जून ते ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. दर्यापूर तालुक्यात यावर्षी एकशे बावीस टक्क्यांच्या जवळपास पाऊस झाल्याची नोंद शासन दप्तरी आहे. अतिमुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची पिकं पूर्णतः नष्ट झाली आहेत. यात सोयाबीन, कपाशी, तूर या संपूर्ण पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या घरात कापूस, सोयाबीन या पिकांची आवक सुरू होते. मात्र यावर्षी सतत पाऊस सुरू असल्यानं आज शेतकऱ्यांच्या घरात एकही दाणा आलेला नाही. शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च केले, मात्र आज शेतकऱ्यांसमोर आसमानी सुलतानी संकट समोर आलं. तर काही शेतकऱ्यांनी उभ्या सोयाबीन पिकात ट्रॅक्टर फिरवणं सुद्धा सुरू केलं. दर्यापूरच्या आराळा येथील शेतकरी गजानन नथुजी सांगोले यांनी आपल्या पाच एकर शेतात सोयाबीनची पेरणी केली होती. सोयाबीन वाढलं, मात्र त्या सोयाबीनला एकही शेंग न लागल्यानं अखेर शेतकरी गजानन सांगोले यांनी संतप्त होऊन आपल्या पाचही एकर शेतात ट्रॅक्टर फिरवला. या शेतकऱ्याला पेरणीपासून तर आजपर्यंत जवळपास एक लाख रुपये खर्च लागला. दिवाळीच्या पूर्वी सोयाबीन घरात येईल व आपल्या कुटुंबांची दिवाळी साजरी होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र निसर्गानं साथ न दिल्यानं यावर्षी शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाणार आहे. सरकारनं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी आता शेतकरी राजाच्याकडून केली जाते.
हा, इकडे आता ट्रॅक्टर आला इकडे.